ओबीसी बांधवांच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षणाला तातडीनं मराठा समाजाला आरक्षण दिलं जावं व धनगर समाजाचा समावेश अनुसूचित जातीमध्ये करावा अशी मागणी मी या चर्चेच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सरकारला करत आहे.
देतो तुम्हाला.
अहो, एक या गंभीर घटनेवर चर्चा होण्यापेक्षा होते. 57 97 नोटीस दिली, आपण फेटाळली. माननीय आमचे नानाभाऊंनी नियमाचा आधार घेऊन त्यांनी सांगितलं, तरी पण आपण त्याला पुढे देतोय.
नाही नाही,
त्या विभागाचे, एकच मिनिट, त्या विभागाचे सन्माननीय आमदार त्या मतदारसंघाचे प्रतिनिधी, त्यांनाही आपण बोलू दिलं नाही. 9 लोकांचा जीव गेला, 4000 कामगार उद्ध्वस्त झालेत.
हे बघा, हे सगळं चुकीचं घडतंय. विरोधी पक्ष नेते, नाही नाही, खाली बसा,
यापेक्षा आपण या राज्यामध्ये जेवढी घटना घडू नये, जर सरकार ऐकायला खाली नसेल तर आम्ही सभात्याग करतो अध्यक्ष महोदय, यश आणि निषेध करतो आम्ही.
खाली बसा, खाली बसा. आपण सभात्याग करू नका, आपण खाली बसा. चला, श्री राजन साळवी, सूचना क्रमांक 36. काय झालं? नाही नाही, काय झालं काय?
अध्यक्ष महोदय, रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील
त्यांचं होऊ दे ना.
मी आहे ना, झालं जातो.
हे बघा, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन योग्य वेळी देतो. प्रत्येक जण जर पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन म्हणून उभं राहिला तर सभागृह चालणार कसं? त्यांचा पण महत्वाचा होता ना, तुमचाच महत्वाचा आहे का? बसा तुम्ही, चालू करा. राजन साळवी.
अध्यक्ष महोदय.
प्रश्न उत्तराच्या तासाच्या आधी 57 अन्वये तुम्ही विरोधी पक्ष नेत्याला परवानगी दिली, तुम्ही नाना पटोलेंना परवानगी दिली, तुम्ही सन्माननीय सदस्य अनिल देशमुखांना परवानगी दिली. तेव्हा तुम्ही सांगितलेलं होतं की स्थगनच्या वेळेस मग देणार नाही, तुम्हाला आत्ता बोलायचं असेल ते बोला. त्यावेळेस त्यांनी ते मान्य केलं, ते बोलले. त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला आदेश दिले की बाबा ही घटना गंभीरच आहे. अध्यक्ष महोदय, काल मुख्यमंत्री पण तिथं व्हिजिट केली, मी केली, देवेंद्रजींनी केली, सुधीर मुनगंटीवारजींनी केली, विरोधी पक्ष नेत्यांनी पण केली, तिथले स्थानिक आमदार म्हणून अनिलरावांनी पण केली. अतिशय गंभीर घटना, आम्ही फार बारकाईनं त्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. आणि आज तुम्ही सांगितलं की सभागृह संपायच्या आत निवेदन त्याच्याबद्दलची माहिती द्या, तेही आम्ही मान्य केलं. तरी देखील अध्यक्ष महोदय पुन्हा स्थगनच्या निमित्तानं तीच चर्चा काढायची, पुन्हा तेच बोलायचं आणि शिवाय पुन्हा वॉकआउट करून जायचं, हे बरोबर नाही अध्यक्ष महोदय. तुम्ही त्यांना संधी दिलेली होती, सगळी चर्चा झालेली होती आणि त्यांनी ती मान्य केलेली होती. अशा पद्धतीनं वागणं अध्यक्ष महोदय बरोबर नाही.